नमस्कार साहेब. नमस्कार म्हणलं. माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. साहेब, आपलं नाव काय?
श्रीधर शामराव जगताप.
श्रीधर श्यामराव जगताप, राहणार कुठले सर?
सोमठाणा.
सोमठाणा, तालुका?
वसमत.
जिल्हा?
हिंगोली.
बरोबर आहे.
ओके.
आणि आज आपण या शिवारामध्ये आलो आहे. हे शिवार कोणतं आहे बरं?
सोमठाण्याचंच आहे.
सोमठाणा शिवार आहे. आज आपण श्रीधर शामराव जगताप, राहणार सोमठाण्याचे आणि आपण हे त्यांच्या सोमठाणा गावच्या शिवारामध्ये आलेलो आहे. त्यांचा हा केळीचा प्लॉट आहे सर. केळीचा प्लॉट किती एकर आहे पूर्ण?
हे 2 एकर जवळपास.
2 एकर जवळपास आहे, बरोबर आहे. तर आज तारीख काय आहे सर?
आज 23, 24 काहीतरी.
24 जानेवारी 2025. आणि या केळीची लागवड डेट माहिती आहे तुम्हाला? सांगू शकता?
हो, आता ती हा, 15 ऑक्टोबर.
15 ऑक्टोबर. 15 ऑक्टोबर 2024.
हो.
बरोबर आहे.
ओके.
तर आजची डेट आहे 24 जानेवारी 2025. तर या केळीला जवळपास 3 महिने 9 दिवसाचा कालावधी गेलेला आहे सर. बरोबर आहे.
ओके.
तर तुम्हाला 3 महिने 9 दिवसाचा कालावधी गेला आहे आणि तुम्ही याच्यामध्ये रासायनिकची ट्रीटमेंट काय केली आहे सर?
पहिल्यानं टाकलं सुपर पोटॅश, युरिया.
बरं, किती डोस झालेत?
3 डोस झालेत आता.
3 डोस झालेत. किती पैशामध्ये सांगू शकता? एक एक डोस किती?
हो, 40,000 रुपये गेले जवळपास.
3 डोसमध्ये 40,000 रुपये गेलेत.
34 48 गेलेत, मग आता 40 सांगा.
बरोबर आहे. आता हे 3.25 महिन्याचा प्लॉट आहे, तर तुम्हाला जेवढा खर्च केला तेवढी अपेक्षित वाढ वगैरे वाटते का या प्लॉटची?
नाही, वाटणं झाली.
वाटाणा झाली.
नाही.
बरोबर आहे. तुमच्या प्लॉट
म्हणजे कारण 6 महिन्यात केळी निसवायचली आता.
बरोबर आहे ना, खरं आहे.
5.5-6 महिन्यात निसवायल्यात केळी. मग त्या मनानं आता हे 2 महिन्यात काहीच करीत नाही आता.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं आम्ही तुमच्याकडे आलो आता.
आणि मेन तुम्हाला अपेक्षित तसा रिझल्ट भेटला नाही एवढा खर्च करून पण.
नाही, नाही भेटला नाही, नाही.
बरोबर आहे. चालतंय. तर आजची तारीख आहे बघा 24 जानेवारी 2025.
हो ना.
या दिवशी तुम्हाला आमच्या Nexus Revolution छत्रपती संभाजीनगरची अमेझिंग रिझल्ट असणारी, म्हणजे अमेझिंग म्हणजे चमत्कारिक असे रिझल्ट असणारी ॲग्रोबायोकिट तुम्हाला देतोय, बरोबर आहे.
हो ना.
ह्याच्यामध्ये आहेत 2 ड्रिचिंग आहेत जे की 20 दिवसाच्या फरकानं करायच्यात आणि 8 दिवसाच्या 8-8 दिवसाच्या फरकानं 4 फवारण्या करायच्या आहेत. त्या 4 फवारण्यांपैकी एक पोंगाभरणी करायची आपल्याला, बरोबर आहे. चालतंय. तुमच्याकडून जास्त वेळ घेत नाही, एक 1.5 महिन्याचा कालावधी तुम्हाला मागून घेतोय. एका महिन्यात आपलं ट्रीटमेंट पूर्ण होईल आणि पुढचे एक 12-15 दिवसामध्ये तुम्हाला रिझल्टच दिसेल तुम्हाला. जसा तुम्हाला अपेक्षित रिझल्ट पाहिजे, जे की रासायनिक वापरून भेटला नाही, 3 डोस करून पण रिझल्ट भेटला नाही, ते आमच्या किटच्या माध्यमातून तुम्हाला देऊ.
हो, हो, हो.
आणि तुम्ही पण नेक्स्ट व्हिडिओ ज्या वेळेस आपण काढू 1.5 महिन्याच्या नंतर, त्याच्यामध्ये रिझल्ट आला तर आला म्हणायचं, नाही आला तर नाही म्हणायचं.
हो ना. हो ना. आपल्याला कळणारच की.
खरं खरं बरोबर आहे. चालतंय.
हो.
तसेच एक प्रयोगशील आणि प्रगतशील शेतकरी पाटील, आपलं नाव काय?
चांदू काय काशीराम कांबळे.
चांदू काशीराम कांबळे साहेब पण आहे. साहेब, आपलं नाव?
पंजाब कदम, पंजाब किशनराव कदम.
पंजाब किशनराव कदम, हे पण सोमठाणाचेच राहणार. साहेब, आपलं?
रमेश कामाजी थोरात, सोमठाण्याचे.
रमेश कामाजी थोरात, सोमठाणेकर.
सगळे शेतकरीच आहेत आमची.
बरोबर आहे. चालतंय. हे सगळे प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकरी आहे. आणि सपोज 1.5 महिन्याच्या नंतर आपण रिझल्टसाठी इथं आलो आणि तुम्हाला मनासारखा रिझल्ट भेटला, बरोबर आहे?
हो. ओके.
तर इतर शेतकऱ्यांना पण तुम्ही सल्ला देणार आमचा?
यायला सांगायचंच काम नाही की.
चालतंय, चालतंय, चालतंय.
हे दुसऱ्या 10 जणाला सांगतात केळी पाहून.
हा ना, बरोबर आहे सर.
हे का झाकून ठेवायच्या वस्तू थोड्या.
चालतंय. आणि तुम्हाला आता प्लॉटची कंडिशन दाखवतो. आता एक तुमच्या खांद्यापर्यंत, छातीपर्यंत आलाय, बरोबर? एक आहे तर टोंगळ्यापर्यंत पण, टोंगळ्यापर्यंत पण नाही आहे बघा, टोंगळ्यापर्यंत आहे, बरोबर आहे? म्हणजे वाढ ही छोटी मोठी, कमी जास्त कमी जास्त वाढ दाखवायली, बरोबर? आता हा प्लॉट एकसारखा पण होईल आणि तुम्हाला अपेक्षित तशी वाढ पण आमच्या किटच्या माध्यमातून, आमच्या औषधाच्या माध्यमातून भेटेल बघा. चालतंय, धन्यवाद साहेब. हां हो. नमस्कार साहेब. नमस्कार म्हणलं. माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. साहेब, आपलं पूर्ण नाव काय?
श्रीधर शामराव जगताप.
श्रीधर शामराव जगताप, राहणार कुठले सर?
सोमठाणा.
सोमठाणा आणि जिल्हा हिंगोली.
तालुका वसमत. हिंगोली.
बरोबर आहे.
हो.
आज आपण श्रीधरराव शामराव जगताप यांच्या जवळपास एक 2700 बूड असलेल्या केळीच्या प्लॉटमध्ये आहोत, बरोबर आहे?
हो.
जवळपास 1.75 एकरचा हा केळीचा प्लॉट आहे. आपण सर या केळीची लागवड वगैरे कधी केलेली आहे?
मग झाली की आता 5 महिने 2 दिवस व्हायले.
म्हणजे जवळपास 15 ऑक्टोबर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, बरोबर आहे?
हो.
आणि 15 ऑक्टोबरची लागवड आहे, तर तुम्हाला औषध आपण कधी दिलं होतं?
जानेवारीमध्ये.
24 जानेवारी 2025ला.
हो. हो.
आणि तुम्ही ते वापरलं कधी बरं? पहिली ड्रिचिंग कधी? 26 जानेवारीला केली ती?
26 जानेवारीला केली ती.
बरोबर आहे.
हो, फवारण्या ते सगळं तुम्ही सांगितलेल्या टाइम टेबलच्या हिशोबाने केलं.
म्हणजे मी नियोजन सांगितलं होतं त्या पद्धतीनं तुम्ही केलंय, बरोबर आहे?
हो ना. हो.
फक्त एक दुसऱ्या ड्रिचिंगमध्ये एक 5 दिवसाचं अंतर, घरची थोडी प्रॉब्लेम होतं.
हो, ते आजी सरल्या.
हां, तर ते त्याच्यामुळं थोडं 5 दिवस लांबलंय.
हो ना.
चालतंय साहेब. तर आजची तारीख काय?
आज 17 मार्च.
17 मार्च 2025. म्हणजे जवळपास आपली ड्रिचिंग वगैरे करून एक 17 मार्च म्हणलं तर 51 दिवस जवळपास झालेत.
हो.
म्हणजे तुम्हाला मी म्हणलं होतं तुमच्याकडून 1.5 महिना मागून घेतो मी, बरोबर आहे?
हो ना.
तर त्या आपण ज्यावेळेस पहिली ड्रिचिंग केली त्यावेळेस तुमचा प्लॉट कसा होता सर?
असाच होता या झाडावनी बारक्या या.
बरोबर आहे. जवळपास कमरेपर्यंत होता आणि कोणतं टोंगळ्यापर्यंत होतं, कोणतं पिंढरीपर्यंत होतं.
कमरेपर्यंत होता. हो.
आणि तुम्हाला मी किट देताना तुम्हाला काय म्हणलं होतं?
सगळे झाडं सारखे होतात असं होतं.
तर प्लॉट एकसारखा दिसेल तुम्हाला.
हो ना.
आणि आता सपोज पूर्ण ट्रीटमेंट आपली पूर्ण झालेली आहे आणि 51 दिवस आपली ट्रीटमेंट होऊन पूर्ण झालेली आहे.
हो. हो.
तर आजच्या दिवसामध्ये हा तुम्हाला रिझल्ट आणि तुमच्या प्लॉटमध्ये बदल बघून कसं वाटतंय आज?
आणि 100% फरक आहे तुमच्या किटचा.
बरोबर आहे.
100%.
तुम्ही सांगितले त्या पद्धतीने एकदम आम्ही केल्यामुळं चांगलं आहे.
बरोबर आहे. म्हणजे नियोजन बद्ध पद्धतीनं केल्यामुळे हे पूर्ण त्या परीनं तुम्ही केलंय.
नियोजन तुम्ही सांगितलं आणि औषधात सुद्धा पॉवर आहे त्या.
बरोबर आहे.
100%. हो.
आणि तुम्ही आपल्या ड्रिचिंग वगैरे करत असताना काही रासायनिक वगैरे दिलं होतं?
नाही, नाही, अजिबात नाही.
काहीच नाही.
तुमचं सर्वस्व काहीच केलं नाही.
म्हणजे पहिले 3 डोस तुम्ही दिलेले जवळपास 40 ते 48 हजाराचे पहिले म्हणले होते पहिल्या व्हिडिओमध्ये, तर तेच डोस आपल्या ड्रिचिंगमधून या पिकाला लागू झाले.
हो. हो, हो. हो ना.
बरोबर आहे. लागू झाल्यामुळं एवढा रिझल्ट आलेला आहे.
हो ना.
बरोबर आहे.
हो.
आज तुमच्या केळीची हाईट वगैरे किती आहे बरं?
हो, आता हे 5-6 फुटाच्या वरीच गेले की.
जवळपास 8 फूट आहे साहेब.
हो.
जवळपास आता तुम्ही हो, 5 फूट म्हणजे एक तुम्ही परसभर म्हणा तर
परस भरेल की आता. हो. 5 आणि हे 2 7 फूट तर नक्कीच आहे.
7 फूट नक्की आहे.
हो.
तर आपण ज्या वेळेस औषध दिलं तर त्यावेळेस तुमच्या कमरेचा प्लॉट आज जवळपास 7 ते 8 फुटापर्यंत वाढलेला आहे.
हो. दुप्पट दुप्पट वाढला.
बरोबर आहे.
हो.
आणि प्लॉटची काळोखी वगैरे बघून कसं वाटतंय सर तुम्हाला?
चांगलं आहे.
नाही नाही, नंबर एक क्वालिटी एकदम छान झाली.
कलर आहे.
आता पेंदा वगैरे पण बघा, पेंदा वगैरे पण वाढलाय.
हो ना.
चांगलं आहे.
बरं, आता हा रिझल्ट आहे, हा रिझल्ट तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकाल याबद्दल, आमच्या किटबद्दल, औषधाबद्दल?
नाही, हो, आम्ही सांगालो ना किटबद्दल तर 100% कोणी वापरायला पैशाच्या मानानं एकदम चांगलं व्यवस्थित आहे.
चांगलं आहे.
पैसे 3750च्या मानानं काहीच घाटा नाही त्याच्यात.
बरोबर आहे. आणि मी तुम्हाला जे शब्द दिलता त्या शब्दाला परिपूर्ण उतरलोय साहेब मी.
हो. नाही नाही नाही, 100% हो.
बरोबर आहे. बरं, इथून पुढं आता मिरगाचे जे पीक येणार आहेत त्या पिकांना, सगळ्या पिकांना आपण वापरणार.
हो ना. हां.
आता तुमचं खोडवा ऊस वगैरे पण आहे म्हणले, तर 2-3 एकर आहे, त्याला पण आपलं औषध वापरणार.
हो हो ना. हो. हां, वापरायचं आता पाऊस, हो, पाणी पडलं की.
बरोबर आहे. चालतंय साहेब, धन्यवाद साहेब त्याच्याबद्दल, तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल.
हम्म. धन्यवाद.
आणि तसेच आमच्यासोबत एक प्रयोगशील प्रगतशील शेतकरी, ज्यावेळेस आपण किट देताना तुम्ही होते साहेब,
हो.
हो.
तुमचं नाव काय?
रमेश कमाजी थोरात.
रमेश कामाजी थोरात साहेब,
हो.
हम्म, हम्म.
बरोबर आहे. तसेच एक प्रयोगशील प्रगतशील शेतकरी साहेब, आपलं नाव?
आनंद थोरात.
आनंद थोरात. म्हणजे तुम्ही चिरंजीवच का यांचे?
हम्म, हम्म, हम्म.
बरं बरं बरं, चालतंय.
हम्म.
प्लॉटची कंडिशन दाखवतो. चालतंय साहेब, धन्यवाद.
आमच्या त्या केळीला कसं आले आपल्या बाबाराव.